तर आपण आज जात आहे कळसूबाईला. तर पहाटेच रेडी वगैरे झालं, आता निघायचंय. पुढेच
मला गिफ्ट
तू काही दिसते त्याच्यावर. नंतर फिल्टर लावू.
काळी मग काळी दिसणार ना.
त्याला स्टिकच आणावं लागत होती, म्हणजे झालं असतं.
होती ना, सांगायची ना.
होती का?
मग
मग सांगणार कधी?
मला काय माहिती स्टिक पाहिजे असं.
काय
तर म्हणलं आपण चढायचं का फोटो काढायचे, बघितलीच नाही.
हात तशी निघालो या बाप्पा झाला एक दीड तास लाग. केसांची पूर्ण वाट लागली. हा
हम्म.
धरायला पण पण लय कडेवरून आहे रे.
जाऊ दे चल.
हा पहिले मी जातो. चल हात देऊ घेते.
आज येते ना.
चाल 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 चाल.
एवढा मोठा नाही माहित सांगा.
एवढं स्ट्रगल करत आलीत पा. ऊन पडायला सुरुवात झाली. नेमकी ऊन चालू व्हायचं आणि आपण चढायला.
आणि आपण जाऊ.
ते लवकर आले असते आपण बरोबर गेलो असतो.
हा ना, चांगलं झालं असतं.
सुंदर रस्ता. <laughs> अरे दम, आपण बसत बसत जाऊ, आपल्या काही घाई नाही.
ते काय नसतं येत अजून अर्धा तास.
अर्धा कसले एक तास ते येणार, आपण आलोय तेवढं चढणार तेव्हा आपल्या पैसे येणार ते.
हम्म. कोण?
पप्पा ते आलेत, म्हणजे ते काका डॉक्टर आलेत.
हा हा.
ते बोलले कुठं गेलेत, छोट्या मंदिरापर्यंत आलेत का?
मग
म्हटलं नाही अजून, आम्हाला छोटं मंदिरच सापडा.
कुठे ते?
छोटं मंदिर कुठे? कन्नडी ते.
काय काय माहिती, आम्ही थोडं थोडं करून पितो.
थोडं थोडं करून
हा हा आता खाली
आताच खाली एक एक गोट घेतला.
खात खात गेलो ना बाई, जड होते, नको.
इथे आता सध्या बॅगी लय जड झाल्यात.
नाही फोटो बिटो काढायची काही इच्छा नाहीये, घामाघुमी.
आम्ही व्हिडिओ काढत चाललो डायरेक्ट.
व्हिडिओ काढत चाललोय फक्त. हा फोटो काढू ना आता, कुठं फक्त दगड आहे इथं, काय फोटो काढते. हा हा
पायऱ्या लागल्या म्हणून बरं झालं. त्या पायऱ्या भारी चढायला. हो
हुशार गाय, मला मी जड झाले.
चल चल ना, तेवढं विहिरी दाखव फक्त. डायरेक्ट वरती राहायचं तिकडनं आलो. जा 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 जा. खोल नाही ते जास्त, नॉर्मल. थोडं राहिलं आता वरती. तिथून जायचं का इथून जायचं?
तिकडून लय मोठं वाटतं, इकडून जाऊ,
ती मोठी पायरी ना, ती नवीन झाली आता,
तिकडून जाऊ. इथून थोडं सपाट आहे, तिकडून जागीच आहे.
ही नवीन झाली. हा
लॉजिक.
आलं आता थोडं राहिलं, थोडं म्हणजे अजून
थोडं हे थोडं.
अजून पंधरा मिनिट लागते. चल
चला.
लास्ट वाली पाय, लास्ट वाली पायरी राहील, लास्ट वाली. ते अर्ध हिंदी अर्ध इंग्लिश अर्ध मराठी.
इंग्रजी हो गया वो इंग्रजी इंग्लिश.
एवढी लास्ट वाली पायरी, लास्ट वाली पायरी नाही, पायरी नाही, शिडी आहे ती लास्ट वाली.
शिडी शिडी लॅडर
नाही ते काय बोलताला, शिडीच बोलताय, शिडीच बोलताय, शिडीच ती.
लॅडर. ते बाबा खाली.
तर तिकडनं वरून येतं. चल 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 तू, चला चला चला.
पायऱ्या बऱ्या आहेत.
या जाग्यावरती उलट जास्त.
हम्म.
हे आता बांधलेलं ते जुने आहेत तिकडले.
काय करताय काय करताय?
चलो चलो, आमचा व्हिडिओ मोठा होतोय. <laughs> इथं जागेवर आहे नाही सही.
हे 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 हे
हे हे हे इधर तर खतरनाक सीन आहे. हा मग
मग पप्पांचा अजून
येत असतील ना. चल वरती जाणार आहे, दुसरं कुठं जाणार आहे? थोडं राहिलं आता. किती वाजता निघालो रे आपण सही?
चार खालून मला वाटतं सेवन.
खाली खालून सात साडेसात वाजता.
हा सात साडेसात
तर आता किती वाजले?
पोरगी तुमचीच बहुतेक.
पावणे दहा झाले असतील.
हा पावणे दहा झालेत. म्हणजे एक दोन तीन तास लागतो ना. हा जास्त पण कमी नाही.
नाही.
जाता नाही.
आलेलं आहे आता.
मी लटकल अशी माग.
ए, आम्ही काय फोटो काढू एक.
हा.